जेव्हा घरात लक्ष्मी मातेचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे संकेत नक्कीच दिसून येतात. मित्रांनो, जेव्हा तुमच्या घरात साक्षात लक्ष्मी मातेचा वास आहे म्हणजेच लक्ष्मी माता तुमच्या घरात आहे तर तुम्हाला हे संकेत वारंवार दिसतील. तर ते संकेत काय आहेत आपण ते बघणार आहोत. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा वास आहे. हे चिन्ह काय आहे ते आपण याबद्दल आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत. आपण सर्वजण देखील देवाची आराधना आणि प्रसाद पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण चिन्हांबद्दल जाणून घेऊयात जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद म्हणजेच लक्ष्मी मातेचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पूजा करता तेव्हा लक्ष्मी माता तुमच्या घरात वास करते. मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुम्हाला काही कर्मांमुळे तोपर्यंत क येत न येतो. कारण त्यामुळे त्यावेळी तो अनेकदा ही चूक करता की अनेक लोक असे आहेत त्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना त्यांची जाणीव नसते आणि ते स्वतः त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करते पण मला देव दिसत नाही. तर तुमच्या या कृतीमुळे देव तुमच्यावर गृहीत होतं. म्हणून आज आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही लक्षणं सांगणार आहे, ते तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो, तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला सुरुवात करूया. जेव्हा तुम्ही झोपलेला असता तेव्हा ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल तेव्हा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात, तुमच्या घरात आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणाऱ्याशी स्वप्न देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. जेव्हा तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, घंटाचा आवाज किंवा कोणीतरीही तुम्हाला रामराम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे चिन्ह आहे. जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हाला जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा कोणत्याही अगरबत्तीचा किंवा कशाचाही सुगंध नाही.
तुम्हाला फक्त सुगंधी वास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका सुगंध वाढतो. हा देवी देवतांचा वास आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. त्याच्या उलट हा जेव्हा नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा सुगंधी वास येतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तेव्हा तुम्हाला प्रसन्न वाटते. कोणतेही कारण नसताना तुम्ही आनंदी असता, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करून टाकतो. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्यावेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय, अन्न कोणी असेल, एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार असे घडत आहे, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असेल, याचा अर्थ असा होतो की ते तुमच्या घरी गायी आहेत, ती येत आहे. कारण काय सुद्धा गाय सुद्धा आईचे रूप आहे. कुत्रा सुद्धा भैरव बाबाचे प्रतीक मानले जाते किंवा कोणीही कार्याला तर देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात, त्यामुळे आपण त्याला कधी हाकलून देऊ नका. त्यामुळे त्यांना खायला दिले पाहिजे, सन्मान केला पाहिजे, पैसे किंवा काहीतरी दान केले पाहिजे. सर्वात मोठे दान हे अन्न पाणी आहे. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील, तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती आणि देवाचे फोटो दिसत असतील तर असा अर्थ होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा सगळे तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता आणि घेताना तुमच्या मनात याबद्दल काही शंका शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते, ते आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आधार मिळतो. जर कोणी कमी काम करून ही यश मिळवत मिळवले तर देवाच्या कृपेने लक्षण आहेत. देव त्यांच्यावर प्रसन्न होतो, त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो आणि त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्याला घाबरत नाहीत. तो प्रत्येक अडचणींवर सहज मात करतो. घुबड पाहणे सुद्धा शुभ असते. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीची वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तरी खूप शुभ लक्ष्मी मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजा की देवी लक्ष्मी लवकरच तुमची बरकत करणार आहे. त्याचनंतर मित्रांनो, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते त्या घराच्या लोकांना खाण्यापिणे सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण ही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक माणसं समाधानी राहू लागतात. धनाची देवी लक्ष्मी माता हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करते.
याशिवाय स्वच्छतासाठी वापरण्यात येणाऱ्या झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी झाडू मारत असताना कोणीतरी दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. शंखांचा आवाज शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान आहे. का नाही शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ प्रसंगी तुम पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखनाद ऐकणेही आपल्या घरात नेहमी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. सलग तीन दिवस दिवसात घरातून बाहेर पडताना तुम्हाला निळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुम्ही घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुम्हाला घरासमोर आलेली दिसली, वासराला दूध पाजलं, त्यामुळे तुमच्यावर देवी कृपेचा स्पष्ट संकेत आहे आणि असे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील ही समस्या दूर होणार आहे. ते तुमच्या सर्व संकटांचा सामना, वाईट दिवसांचा अंत करणार आहे. कारण गायी तुमचं संकटहरण करण्यासाठी येत असते. अशा वेळी तिला गूळ खायला घाला. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्यांचे घरटे बनवले तर ते खूप शुभ मानले जाते. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर स्पष्ट आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकर निघून जातील. जर तुम्ही अनेकदा तीन ते साडेपाचच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तरी देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजे तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठलात आणि देव तुमच्या वतीने प्रसन्न होतो. जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी उठते त्यावेळी हे चिन्ह खूप शुभ समजले जाते. असे मानले जाते की तीन रात्री तीन वाजल्यानंतर देवी शक्ती जागृत होतात, ज्याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे होतात. त्याचबरोबर रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवता म्हणून मागितलेले वरदान नक्की पूर्ण होतात. देव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतो. तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच झरा दिसला जिथून येणारं पाणी, जर हे पाणी मिळालं तर असे म्हणतात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येते. तर भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असून शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाहीत. चांगले आरोग्य असलेल्या देवांचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचा संपूर्ण आणि आयुष्य आनंदी करू शकतो. तुम्हाला वाईट जीवनासाठी साथी मिळाला तर तुमचं संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटांमध्येच निघून जाते.
एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाची कृपा आहे. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. त्यांच्याकडे योग्य आणि आरोग्य अयोग्य फरक कमी क्षमता असते. त्यांना त्यांच्या प्रमुख देवतांचा आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागांवर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, त्यांना प्रत्येक प्रसंगाला सामना कशा पद्धतीने करावा, कसे सामोरे जावे, अशा लोकांवरही भगवंतांचा हात असतो, तरच ते शक्य होते. जो व्यक्ती सांगता राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणवतो, अशा लोकांवर भगवंताचा हात असतो, तरच हे हे होईल. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.